गाईज, दिवाळी संपली आणि हा काय फटाकडे वाजवत. शिशू का या कुठला फटाकडा दिस पण ना तो. बाबा बाबा, याचा भाडा बघा आई कितना. गाईज, आता ही लोक चालल्यान शर्तीना आणि आम्ही आता बाईक घ्यायला जाऊ. बघा तुम्ही, पोज मारून सगळी. Guys, welcome back to my channel. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज आम्ही चाललो आहे नानाची न्यू बाईक घ्यायला. नानानी बाईक घेतली आज, तर तुम्ही बघा. आणि आज आमची शर्यत पण आहे, तर सगळी जात असं गेलं शर्तीनं, म्हणून आज कोण नाही, आम्ही जास्ती जण, दोघं तिघं जण. तर गाईज, आता आमचं बैल रेडी होतोय, त्याची मेकअप चालली आहे आमच्या बैलाची. आज शर्यत आहे. तर गाईज, फायनल रेडी झाला, आता निघला शर्तीनं जाण्यासाठी बैल. तर बघा तुम्ही, तो पण शर्तीनं चालले, बघा तुम्ही. हाय कर. <laughs> आणि आमचा हे हितांशू पाटील फटाकडे वाजवतो गाईज दिवाळी संपल्यावर. हे बघा कितना बडा बाबा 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 बाबा.
अब्बास बेटा, बहुत बढ़िया.
नाना निघले आता, जास्ती टाइमपास केला नानानी.
सोबत जे नंबर आहेत आपले डबल सेवन झिरो सेवन. अजून एक गाडी ॲड होते आपल्यामध्ये, डबल सेवन झिरो सेवन. एक पल्सर घेऊन येतो आता नवीनच कोरी कर करीत.
पाटील, आता आम्ही चाललोय बाईक घ्यायला. बाय. ही लोक शर्तीनं चालल्यान, बाय. गाईज, आता ही लोक चालल्यान शर्तीना आणि आम्ही आता बाईक घ्यायला जाऊ. बघा तुम्ही, पोज मारून सगळी.
आपण बघू शकता देसाई गावचे गाडा मालक सोमेश्वर पाटील आणि जतीन पाटील. तर सोमेश्वर पाटील, आपण आता कुठल्या मैदानात चालले आहात?
आज अ, पाटगावच्या मैदानात चाललोय.
काय नियोजन आहे आजचा सोन्याचा?
नियोजन आहे, चांगलं आहे नियोजन. मैदानात अ, जाऊन कोणावर तरी नाव सोडून, नाही तर जमली तर गाडी जमली.
बेस्ट ऑफ लक तुम्हाला. आणि आम्ही पण आता चालू एक चांगल्या कामासाठी.
धन्यवाद.
आम्ही जी आपली डबल सेवन झिरो सेवन गाडी आहे त्याच्यामध्ये अजून एक गाडी आपण ॲड करतो, पल्सर गाडी आम्ही घेऊन येतो तोपर्यंत.
कॉंग्र कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला पण आणि गाडी घेतल्याबद्दल अभिनंदन.
धन्यवाद भावा, धन्यवाद भावा.
पब्लिक ब्लॉग मध्ये
आमचा पण ब्लॉग लवकरच येत आहे.
नक्कीच आम्ही बघू.
हा बघा टेम्पो पण सजलाय मस्त. हा छोटा मालक आपला सोन्याचा आयुष्य पाटील, बघू शकता, उर्फ लोखंडे.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आता आम्ही निघालोय. आम्ही आज स्कूटीवर जाणार आहे, कारण की कोणच नाही आहे गाडी चालवायला. सगळी शर्तीने गेल्यात म्हणून आम्ही स्कूटीवर चाललोय. मग येताना आम्ही घेऊन येईल गाडी.
बापरे. बापरे.
A few minutes later.
कसं आहे?
गाईज, नानाने चिंबोऱ्यांसाठी मध्येच गाडी थांबवली आहे.
या तुम्ही बघू शकता मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या बघ कशा आहेत. या.
बरा आपली बाबीन सोडू सर घ्यायचे का मग?
हॅलो.
मुशी आहे.
Few moments later.
So guys, final आम्ही पोहोचलो आहे शोरूममध्ये, ओम साई मोटर्स, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही आतमध्ये आलो आहे आणि पहिल्या गाडीला हार वगैरे घातला, बघू शकता तुम्ही. तर नानाने गाडीची ओपनिंग वगैरे केली, बघा तुम्ही. तर गाईज, आता आम्ही गाडी बाहेर काढतो. बाहेर गाडी बाहेर काढली की आम्ही लगेच घरी निघू. तर बघा तुम्ही ब्लॉग बघत राहा.
हाय गाईज, चला आता मी निघलोय घरी जायला. गाडी घेऊन, म्हणजे गाडी घेऊन गेलाय नाना आणि त्या एक छोटी दीदी गाडी चालवत आहे. तर आता आम्ही थांबलो, आता आम्ही थोड्या मिनिटात थांबणार आहे. इथे नाना थांबले पेट्रोल पंपवर आणि आता आम्ही पोहोचलोय. हा, तर चला आता आम्ही चाललोय पेट्रोल टाकायला आणि इथे आमची नानाची नवीन खरेदी गाईज, तुम्ही बघू शकता. आम्ही पेट्रोल टाकलेलं आहे आणि इथे नानाचं थांबलेलं आहे, तर आम्ही चाललोय. तर चला आता आपण चाललोय घरी. घरी नाही, काहीतरी खाऊन मग घरी. तर चला आता आपण.
बापरे.
A few minutes later.
मी नाश्ता करायला उतरले रुनवाल मध्ये. बाबा कुठे चालला शेठ? भी चलेगा.
वरती कर.
वरती काही नाही आहे.
वरती काहीच ना,
तिथून आता खाली आहे.
काहीतरी खाऊन घेऊया आता. काहीच व्हिडिओ काढायला आले आमच्या नानाला व्हिडिओ काढायची. <laughs> बघू शकता तुम्ही. आता आम्ही नाश्ता केला इथं, आता थेट घरी. चलो. घरी आलो आणि गाडीची पूजा वगैरे केली. गावचे पोलीस पाटील यांनी गाडीची पूजा केली आमच्या. नाव का
केटीएम
केटीएम आई शपथ. गाइस इसकी केटीएम देखो, ये
गाडी केटीएम पादुका भारी घातलं ना रे तुम्ही.
बॉल. गाइस इसकी केटीएम.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
गाइस ये देखो क्या कर रहे हैं, बादाम एक खाली उसका इतने सारे बादाम.
चालू का बारून कर.
काम वाली बाई बाबा झाडून बघ कशी करत.
जाऊ कशी किती करोडाची आहे ना.
गाइस किसको काम वाली बाई चाहिए तो बोलो.
शिल्ला.
शीला ना जीविका काम वाली बाई.